नवीन तीन कायद्यासंदर्भात शहर पोलीस ठाण्यात कार्यशाळा संपन्न. राज्याचे मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत प्रशासकीय माहितीबाबत आज बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे तीन नवीन कायद्यासंदर्भात प्रसार व प्रसिद्धीसाठी S D P O Sudhir Patil यांच्या अध्यक्षतेखाली तर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा पार पडली. यावेळी मंचकावर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री कांबळे व चेंबर ऑफ कॉमर्सचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नवीन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस व भारतीय साक्ष्य संहिता दोन हजार तेवीस या नवीन कायद्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री कांबळे यांच्यासह चेंबर ऑफ कॉमर्सचे पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक तसेच शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक यांना नवीन तीन कायद्यासंदर्भात माहिती देण्यात आली. यावेळी D Y S P Sudhir Patil, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे व चेंबर ऑफ कॉमर्सचे पदाधिकारी यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, शाळा व महाविद्यालयाचे शिक्षकवृंद, मुख्याध्यापक तसेच चेंबर ऑफ कॉमर्सचे पदाधिकारी व सामान्य नागरिक यावेळी मोठ्या संख्येने या कार्यशाळेत सहभागी झाले होते.
माननीय मुख्यमंत्री सर यांचे शंभर दिवसीय कार्यक्रमांच्या अंतर्गत अ, जी प्रशासकीय बाबीचं नॉलेज आहे, स्वच्छता आहे, जनरल जे कायद्यांचं नॉलेज आहे, या संदर्भाने माननीय एस पी सर यांच्या मार्गदर्शनाने आज रोजी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनतर्फे अ, प्रश ते तीन नवीन जे कायदे आहेत त्यांचे प्रसिद्ध व प्रसारासाठी कार्यशाळेचे आयोजन केलेलं होतं. त्या अनुषंगाने अ, बुलढाणा शहर पोलीस येथील संबंधित सर्व चेंबर ऑफ कॉमर्सचे सर्व पदाधिकारी, सर्व प्रतिष्ठित नागरिक, तसेच अ, विविध शाळेतील शिक्षक वर्ग, प्रिन्सिपल वगैरे यांना आमंत्रित केलेले होते. तसेच अ, माननीय कोर्टाचे advocate A P P madam, Kasturi madam, advocate Sodatkar, माननीय S D P O Sudhir Patil sir असे यांनी मार्गदर्शन केले व त्यांच्या सूचना ज्या होत्या, त्यांच्या जे प्रश्न जे होते यांचीसुद्धा निकाली काढलेले आहे. धन्यवाद.
आज अ, पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे अ, माननीय पोलीस निरीक्षक श्री अ, ठाकरे साहेब यांनी आम्हाला कळवलं की आज कायदेशीर मार्गदर्शन करायचं आहे लोकांना. नवीन कायदे जे आहेत ते काही लोकांना माहिती नाही आहेत आणि चेंबर ऑफ कॉमर्स बुलढाणा आणि पोलीस पाटील या लोकांना कायद्याची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून आज या कार्यशाळेचं आयोजन आपण करण्यात आलेलं होतं. पूर्वीचे जे काही कायदे होते, भारतीय दंड संविधान आणि त्याच्यानंतर सी आर पी सी वगैरे जे काही कायदे होते, या कायद्यामध्ये नवीन जी सुधारणा झाली आहे त्याबाबतच्या काही कलमांबाबत लोकांना माहिती आणि लोकांना बेसिक नॉलेज मिळावं म्हणून हा कार्यक्रम आज रोजी इथे बुलढाणा येथे पार पडलेला आहे. त्याबाबत अनेक लोकांना माहिती मिळाली, त्यांना बेसिक माहिती मिळाली, गुन्हे कसे घडतात, गुन्ह्याची वर्दी कशी द्यावी त्याबाबतची सुद्धा त्यांना माहिती मिळाली आहे. तसेच एकंदरीत कोणावर कसे गुन्हे दाखल होणार नाही याबाबत सुद्धा पोलीस कशी काळजी घेतील आणि पोलिसांचं कर्तव्य काय आहे हे सुद्धा लोकांना आता कळालेलं आहे. त्यामुळे लोकांना पोलिसांच्या मना पोलिसांबाबत एक अ, त्यांच्या मनामध्ये एक आदर निर्माण झाला आणि पोलिसांबाबत अ, पोलीस हे आपले जागरूक शासनाचे जे काही अ, सेवक म्हणून पोलीस जे काम करतात त्याबाबत त्यांना निश्चितच माहिती मिळालेली आहे. Thank you.